गावठी बनावटीचे पिस्टल दहशत माजवण्याच्या उद्देशाने खरेदी करणाऱ्या व त्या गावठी पिस्टलला विकणाऱ्या अशा दोघाही संशयित आरोपी विरोधात भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. भडगाव परिसरात दहशत करण्याच्या उद्देशाने गावठी बनावटीचे पिस्टल बिना परवाने स्वतःच्या कब्जात बाळगताना भडगाव येथीलच आकाश नामक तरुण भडगाव शहरातील शिवनेरी गेटजवळ मिळून आला. त्याकडून 25,000 रुपये किमतीची एक गावठी बनावटीची पिस्टल, 30 लोखंडी मॅगझिन असलेली समोर गोल बॅरल व मुठीत बाजूस तपकिरी रंगाची प्लेट व त्यावर चांदणीची आकाराची नक्षी असलेला मुद्देमाल भडगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलिसांनी हस्तगत केला असून त्या पिस्टलला विकणारा कसगाव येथील शुभम नामक तरुण अशा दोघंही तरुणांविरोधात भडगाव पोलीस स्टेशनचे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल सागर पाटील यांच्या फिर्यादीवरून दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.